मोबाईल होता. पण मैतना निरोप सांगायला जाणारा हुशारच पाहिजे. वेड्या गबाड्याचे काम नाही. मैतना निरोप सांगायला हुशार माणूस धाडेत. आणि तो मोबाईल होता नाही, तो जिवाळा बी होता. कितला जिवाळा होता माहितीये का? मोबाईल होतात नाही ना. हो, आंडेर बेटीने जर चिठ्ठी उनी ना, पत्र उना ना, कार्ड उना ना, बडा काका बाबा जमा होई जाय संध्याकाळी. गो मन आंडेर ना मन डिकरीना कार्ड येल शे, काय लिखेल शे न काय नाही. चिठ्ठी वाचन करता बी अख्खी गली जमा होईल राय. हमना मोठा जवानी पोरनी चिठ्ठी येले भो, काय शे न काय नाही. धाकला पोरनी चिठ्ठी येले, वाचायला जाणं पुरे भो. अख्ख्या काकू आणि चुलत्या बडा बसेल राय आणि कोणतरी एकच जण वाचे चिठ्ठी. इतला आनंद ती चिठ्ठी वाचाय की पोरना भाव देखे त्या काकू, काका, माय बाप, बहीण भाऊ, मन आंडेरच काय सांग राहिली, मन बहीणच काय सांग राहिली भाऊ, असा भाव राय. हा ते कितला जिवाळा होता तो. पण या मोबाईलसनी इतला सत्यानाश कर दिले ना. आंडेरना नंबरवर जर कधी बापने कॉल करा ना, आंडेर नवरा सांगा, तुम्ही उचला, मन बापले सांग मी झोपी जायला. या मोबाईलसनी माणुसकी चोरली हो. माणुसकी चोरली ना. हो, पहिलं काय नाही. हो, पहिले मौतना निरोप सांगायला माणसे जायत, पण माणसे बी हुशार लागेत. नेमकं अण्णा बाबा, मना घरमाच किस्सा आहे. तसा मन बापनी मला एकदा सांगलं, कुमचाडू तू घरना नको सांगत जाऊ ना. मी गणत जीव दपाड दपाड करत, पण मना बी खरा जीवडा मागाय सांगायचं चालत. मन बाप म्हणे दुसऱ्या क्लिपास जर सापडना तू घरू नका, तू कुमचाड सुद म्हणे. मी गण दपाड दपाड करत, पण विचार असा आहे, तर लोक 60 नि 70 देवाला लाग्या, काय दपाड दपाड करू सांगायचं. मन काका ग्या, मन काकाने मन बाबा लोकेसनी सांग, बटा काका चुलताना त्या आजोबा सर्व बसेल होता. म्हणे, "अण्णा," म्हणे, "काय?" "सखूबाई लई ये रे," म्हणजे म्हणे लहानी आत्या. "सखूबाई लई ये, पण ती पोरले बेवाड बेवाड नको सांगतो बरं रे, नाही ते माय, ती माय राही जाई आणि ती पोरले झटका येईल, ती पोरच मर जाई. नेमन सांगतो." मला कशी काढेल बरं, बरोबर करलीस, बाकी 150 ना राहतस, ऐकतस काही नाही. मन चुलता सांगे, मला कशी काढेल बरं, बरोबर करलीस म्हणे. बरोबर करलीस आज सांगेशी नाही ग्या. ग्या, मन आत्याना गावपर्यंत पोचना. मन आत्यानी तर काय बाबा अण्णा कथा होता, काय नाही बाई म्हणे, खेत बैल लेवायला येलो तू म्हणे. आता बैल लेवायला येलो तो असं सांगितलं, मन आत्याने स्वयंपाक लाई दिना. आणि तवय ना पाहुणचार सोपा राय. तवय ना पाहुणचार म्हणजे काय? पिठलं न पोळी. नाही ते मग खिचडी न तळण. हो, खिचडी न तळण जर राय तर मोठा पाहुणचार म्हणा. पण तवय खिचडी ना इतला नितात होता ना बाबा. बाला बाबा, खिचडी खावाला भेटे नाही पहिला लोकेसले. जर पाहुणा होणार पाहुणचार आहे, घरमाना कोणीतरी एकच सदस्य पाहुणास मग बसाडे, खिचडी खुटी नको जावो. इतला तुटवडा होता तांदूळ ना. आते ते इतला नितात पीठ जायले ना खिचडी ना.
संध्याकाळी कुकरनी शिट्टी वाजणे रे वाजणे. असा जीव करस, पंगरा रे, पडा रे, ओ मना बाप, ओ भाऊ, आज बी खिचडी धडकाई रे मना बाप. बाकीनासनी बोलानी हिंमत होत नाही ना बहिणीसून, या माल सांगतो बाबा तिथलं सांगते जाओ, या म्हणजे खिचडी का वाटत नाही. बाकीनासनी हिंमत होत नाही ना, बाई जेवण एवढा उठा, खिचडी शिजी गई, उठा. नको तर माल थरक भराय राय ना. सर्दी बी होई झाले, खासी बी होई गे, बेमार बी होई गे, बट एकच रे तू अशा जामलीच आपली काय राय ना. हाय खिचडीने उजी भडकावणं लावा बहिणीसून. दका तुमना पाय पडेशा गुपचूप कोपरामा सांगतस मालिया. बाईसने असा दामा धरले पाहिला बाबा. संध्याकाळ होईनी का, नवरा असा कॉटवर खुर्चीवर बटेल राय ना का, संध्याकाळ होईना का सुरू कर देते, माय हो, डोकसं बी गणगण कर राय ना, कंबर बी ठणकी राय ना. नाही हो माय, खिचडी टाक देऊ हो माय. ऐकून खिचडी परसादे बठ्ठा करून पोरे आता लगल जाऊ घ्या, ताकदच राहिनी नाही. ताकदच राहिनी नाही पोरे. आमना दोंडायचा मग 23 वरीसना पोऱ्याना हात मोडेल गया मग पाटा गुंडाय गुंडाय फिरायला. म्हणतो, बावड्या काय होई गे रे? काय नाही म्हणे महाराज, हात मोडी ग्या. म्हणतो, कस काय रे? म्हणे मला बकरीन गोमाल दिलं म्हणून. बकरीन गोमाल दिलं, हात मोडले ना तुम्ही वाई बार. खावाले चांगलं नाही महाराज. हो. पहिले तो आमच्या खावाला खरंच चांगलं नाही हो. नाही तर आते पहिला पहिला म्हातारा दखा, या बसेल बाबा दखा. 60, 70, 75 ना वयना होती त्या म्हातारा. पण आज बी आपले 35-35 वाला लाजाडा ना, त्याचा चेहरावर दखा कितलं तेज. हा, जुनं काय आहे महाराज? हो. आणि त्यातले काय खावा ना हो? बाजी सरनी, बाजी नाही सरनी, त्यासना माया म्हणा बाबा सांगत ना गलीवाला बाबा. भाऊ म्हणे, आमने माया असं काय माहिती का वाढत? बाजी सरी गई ना, बाजरीन भाकर ना नाही ते पोळीना काला मोठा के तेल टाक देत, गुई टाक देत, ते गुई तेलना काला खावा देत. आतीन्या माया बाजी सरनी का, भाऊ, तुला मॅगी बनवून देऊ भाऊ? तो मॅगी खाई खाई हागी देऊ हो माय. तू चांगलं खावाडत जायते. आणि मॅगी घेऊन सत्यानाश करणार लावा. असा दांगला म्हातारा राहत, आती बी दखा त्या बाबासना चेहरावर नक्की. असा दांगला म्हातारा राहत ना, आवते जर बैल चाले ना, त्याला एकच दुधा बसाट येत, असा म्हातारा राहत. हो. आता ते सापडत नाही, कारण आपले खावा चांगलं राहिना नाही. आपला पोरे उठणार का गोदडा माय, उठणार डोया चोयतं का, इथल्या इथल्या चड्डीच राहत, माव माल पाव. ओ माव माल पाव. ओ भाऊ, तू भाजी भाकर खा रे, पाव काय काय तू आज पाव होई ग्या रे. आणि या पाव खाणारा पोरेने येवल्या डेबऱ्या ना हात पाय इथला हात लावून बी जीवत नाही.
खावाले चांगलं खावाडा सवय लागतो बहिणीचं. पुन्हा पाय पडत चांगलं खावाडा जावा बरं. हो. पहिले नेतात होता खिचडीना. मन आत्याने मन काकाला देख खिचडी बनाई टाकी, तळून काढली ना, मन काकाने खायली ना, मन आत्यान दारमा निमनं झाड होतं. झाडकाल खाट टाकली ना, झोपी ना. कसान करता जायला का बहिणीचं? माहीत ना निरोप सांगाले. मन आत्यान रांधिली ना, यान खायली ना, झाडकाल खाट टाकली ना, झोपिली ना. 4:45 वाजा उठना. सखूबाई म्हणे, काय भाऊ? चाटी दे म्हणे. मन आत्यान चाटी दिनी, यान चहा पिवाय म्हणे, सखूबाई, घरमा शर्ट टांगेले ते काढ दे म्हणे. मन आत्यान शर्ट दिनं. काय भाऊ आणलं? काय नाही बहीण म्हणे, तयारी करू का म्हणे. काय भाऊ? काय बी गेल म्हणे? तू ते बैली लेवायला गेलो होता. नाही हो बहीण, काकू जात राहिली म्हणे. ओ, बोल गेलो वावर. ऐकवय सांगा ना, काय झोपिली ना बाणा सोडून. माहीत ना निरोप सांगाल सुद्धा हुशारच माणूस लागे. अभिमन्यू मरण पावला आणि मैतीचा निरोप सांगायला स्वतः ब्रह्मांडाचा धनी कन्हैया जातोय. पण देवाला सांगितलं धर्मराजानं, कन्हैया, हमें इतनी ताकत नहीं कि हम जाके सुभद्रा को बता दे कि भाई तेरा लाडला हमें छोड़ के चला गया. कन्हैया, हमारा थोड़ा सा काम कर दे भैया. कृष्ण भगवंत जाताय, विचार करताय, मी सुभद्राला जाऊन सांगेल, सुभद्रे, तुझा एकुलता एक पोरगा मरण पावला. ही बातमी जेव्हा सुभद्राच्या कानी पडेल, सुभद्रा खूप रडेल, खूप अवकळा करेल, माझी केस धरेल, माझी गचंडी धरेल, मला मारायला उठते की स्वतःची केस तोडते, काय करेल काही सांगता येत नाही. पण सांगायची सुरुवात करतायत सुभद्रेच्या जवळ गेल्याच्या नंतर, सुभद्रे, हे तायडी, ऐक ना, तुझा अभिमन्यू गेला. दादा, कुठे रे गेला माझा अभिमन्यू? अजून कुठे युद्ध चालू आहे का? कुठे युद्धाला पाठवलंस का माझ्या लेकराला? नाही ग बाई, तुझा अभिमन्यू गेला. हे दादा, माझा मुलगा आहे तसा योद्धा, कुठं तरी युद्धाला पाठवलं असेल. म्हणले, नाही ग बाई, तसं काही नाही या, तुझा अभिमन्यू आपल्या समद्यांना सोडून कायमचा गेला. देवानं काय विचार केला होता? सुभद्राला जर ही बातमी सांगेल तर सुभद्रा खूप रडेल, खूप अवकडा करेल, स्वतःची केस तोडेल, माझी गचंडी धरेल, मला मारायला उठेल. पण याच्यातली कोणतीही कृती सुभद्रा करत नाही, कोणाला मारत नाही, देवाला मारायला उठत नाही, गचंडी धरत नाही. सुभद्रा जागीच धरणीवर बसली. सुभद्रा रडतही नाही आणि सुभद्रा बोलतही नाही. जुने बाबा लोक बसलेत अनुभवी, त्यांना माहिती आहे, बाईच्या कानावर जर दुःखद बातमी पडली तर बाई रडली पाहिजे, तिच्या डोळ्यातून अश्रू निघायला पाहिजे. जर बाई रडलीच नाही तर वेडी होण्याची दाट शक्यता असते. बरोबर आहे ना? रडलीच नाही तर वेडी होण्याची दाट शक्यता असते. देवाला वाटलं सुभद्रा वेडी झाली की काय? जवळ गेले, सुभद्रे, अगं रड ना.
तू काय दगडासारख्या हृदयाची झाली? अगं सुभद्रे, रड ना. अगं तुझा एकुलता एक पोरगा मरण पावला. सुभद्रे, तुला रडायला येत नाही? अगं रड ना. अगं तू माय आहेस की दुश्मन? काय दगडासारख्या हृदयाची झाली सुभद्रे, अगं रड ना. सुभद्रानं देवाकडे बघितलं आणि देवाला प्रश्न केला, देवा, मला रडायला सांगतोय? म्हणले, हो, पण ऐक ना, तुझे संत तुझी स्तुती करत असताना, बढाई मारत असताना सांगतात, चाले हे शरीर कुणाचिया सत्ते, कोण बोलविते हरिविना. अरे तू स्वतःही गीतेत सांगतो, म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, हे म्हणणारा तूच आहे ना? म्हणे हो. अरे 15व्या अध्यायामध्ये तू सांगतो, ममैवांशो जीव लोके जीवभूतः सनातन, मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति, म्हणणारा तूच आहे ना? म्हणले हो. तुझ्या सत्तेशिवाय झाडाचं पान हलत नाही. म्हणले हो. मग माझा मुलगा मरावा कोणाला वाटत होतं देवा, सांग. देवानं मानच खाली टाकली ना. तू मला प्रश्न विचारत होता, आता उत्तर दे. भूतलावर तुझ्या सत्तेशिवाय काहीच होत नाही, तुझ्या मर्जीशिवाय काही होत नाही, तुझ्या इच्छेशिवाय काही होत नाही. माझा मुलगा मरावा कोणाला वाटत होतं? तुलाच वाटत होतं. देवानं खाली मान टाकली आणि म्हणला, हो बाई, माझ्या मनाच्या विरोधात इथं काहीच होत नाही, मलाच वाटलं तुझा मुलगा मरावा. मग देवा, एकीकडे मुलगा मेलाय म्हणून मला रडायला सांगतोय का? पर तू 15व्या अध्यायामध्ये सांगतो, ममैवांशो जीव लोके जीवभूतः सनातन, मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. भूतलावर जन्माला येणारा प्रत्येक जीव माझा अंश आहे असं तू म्हणतो ना? म्हणे हो. मग मला विश्वास आहे, आम्ही जर तुझी लेकरं आहोत तर कोणतीच माय लेकरांवर अन्याय करत नाही, हा आमचा तुझ्यावरचा दृढ भाव आहे. तरी पण तू मला रडायला सांगत असशील तर ऐक, तू माझा भगवंता, अरे मुलगा मेला म्हणून दुःख व्यक्त करायला सांगतोय, त्याच्यापेक्षा आनंद मानेल, माझ्या भगवंताच्या मनासारखं झालंय म्हणून मी आनंद व्यक्त करेल. मुलगा मेल्याचं दुःख का व्यक्त करायचं? तुझ्या मनासारखं झालंय ना देवा, बस तुझ्या आनंदात आमचा आनंद आहे. करावे ते मनी समाधान.
समाधान.
हो. साधकांनी सांगितलं, ठीक आहे, आमच्या जीवनामध्ये. नंतर सुभद्रा खूप रडली बरं, नंतरचा विषय आहे. सुभद्रा खूप रडली, इतकी रडली, इतकी रडली की देव नंतर सांगत होते, सुभद्रे आता बस झालं, रडू नकोस. तेव्हा सुभद्रा सांगायला लागली, आता जी रडते ना ती अभिमन्यूची माय रडते ना, आता अभिमन्यूची माय रडते, ही पांडवांची परिवारातली बाई नाही. एक मायला दुःख होतं ते पोरगं जाण्याचं काय असतं. नंतर रडली, पण सुरुवात अशीच आहे. मग साधकांचा प्रश्न, तुकोबाराय, आमच्या जीवनामध्ये छोटं मोठं काही संकट आलं, आम्ही सुद्धा संकटाला तोंड देण्याची ताकद ठेवू, पण संकटाला तोंड देण्याची ताकद यायला पाहिजे किंवा संकट विसरता आलं पाहिजे, याच्यासाठी तुमच्याकडे काही पर्यायी व्यवस्था आहे का? काही पर्यायी व्यवस्था आहे का? तुकोबाराय सांगतात, जीवनात जर संकट आलं, स्वतःच्या मनाशी संवाद साधायचं आणि त्या गोविंदाचं भजन गायचं, जो गोपिकांसोबत वृंदावनमध्ये रासक्रीडा खेळतोय. त्या नाही समजलं, पंढरपुरामध्ये विटेवर उभा आहे त्या मालकाचं भजन गायचं, असं महाराज सांगतात अभंगाच्या रूपात.
म्हणून माने मानू नये खेदू, म्हणून माने मानू नये खेदू.
वाजलेत 11. एक चरणाचा भावार्थ सांगता सांगता 11 वाजलेले आहेत. मला माहिती आहे मी 15 मिनिटं लेट झालोय, ते पण मला चांगलं लक्षात आहे. 9:15ला पंचपदीला सुरुवात झाली होती. 9:15ला पंचपदीला सुरुवात झाली होती, म्हणजे 11:15 पर्यंत मी कीर्तन करायला पाहिजे. अण्णा बाबा, बरोबर आहे ना? 15 मिनिटं तुमना मनकडे लेवाना शेतस. पण 15 मिनिटं बोलसू, तुम्ही हा म्हणशात ते 15 मिनिटं नाही, ते जागावरच जय विठ्ठल कर दिसू. हा?
अर्धा तास.
अर्धा तास. बाला बाबा, तुम्ही समजदार आहे, तुम्हाला खूप काय सांगायला गरज नाही. आता नाही तर करायला मी आधी मागे नाही तर किरायना म्हणते मी. विषय असा रास, बठा गोष्टीस माय बठा लोक समजदार आहे बा. आपलं जर कधी समजा कांदा उपाडना शेतस, खांडणं चालू शे आणि देव गाऱ्या गोऱ्या करायला लाग्या. मजूर सुटाना टाइम होई गया आणि दोन चार वाफा राही जाव शेतो.
बेकार हुशार आहे. बेकार हुशार. विठ्ठल. ऐका, खरं तर काही अडचण नाही. तुम्ही बसायला तयार असाल तर मला अर्धा तास बोलायला अजिबात अडचण नाही. मी विनोदात विचारून घेतो, बाकी काय नाही. कारण जिथले डीजे लागा होता तिथलं लागी गी, आता वाचाडीशी काय फायदा आहे? आता तुम्ही सगळ्यांनी अजिबात अर्धा तासात मी चोराचोरी करणार नाही. तुम्ही बसायला तयार असाल, मला काय अडचण नाही. आपले काय करणे, मना संत इथलं मटेरियल दी जायला शेतस ना, इथलं मटेरियल दी जायला येतस, ते न संपणार आहे, बरोबर आहे की नाही? आखो आमले ते आखो <clears throat> तेल मीठ लाईन सांगणार, बरोबर आहे की नाही? गणन मटेरियल आहे सरावणे. आणि उन्हाच विषय देवा लेवाना ते मन बहिणी देतील ना, त्या का गरीबन्या बहिणी आहेत का? हा, मंत्रीन्या बहिणी आहेत ना होत्या. 500-500ले मामा म्हणली ती. नका, कितलं वातावरण. 500-500 सांगतात, मान खाल टाकली ना. आपण जरा म्हणा, आपला घर मांगाली बटी जाणतो. सगळ्यांनी अंतःकरणापासून हाताने टाळी, मुखाने नामचिंतन करायचं.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई,
टाळी वाजवा, भजन करा.
हरी.
खरं तर मला नंतर माहिती पडलं, आमच्या बालाबाबांनी सांगितलं, ज्यांच्याकडे कार्यक्रमाला आलोय ते आपले बंधुराजांचे सासरेच आहेत. उल्केश महाराजांचे लहान बंधू राहुल दादा, बरोबर आहे ना? राहुल दादांची सासरवाडी पण आहे. सासरेच आहेत का? तुम्ही सासरे आहात? अच्छा, तुमचे सासरे, यांची आई, म्हणजे जवाई आणि
राहुल बाबांचे सासरे आहेत.
हो ना, हो ना, आलं लक्षात. राहुल दादांचे सासरे आहेत असं ना? हां, वा. म्हणजे मरणारी आई तुमची आई. हा, मी तेच म्हणून राहिलो ना. तुम्ही बोलता तकदीरवाला लोकच येतच. असं आहे का? काही बहीण आहेत का? चांगलं आहे. खरं तर तिकडचा परिवार पण तुम्हाला खूप चांगलं भेटलेलं आहे. एक भाऊ देशाची सेवा करतोय आणि दुसरा भाऊ समाजाची सेवा करतोय, असं परिवार आहे. कदाचित तुम्ही तकदीरवाले लोक आहात. तुम्हा सगळ्यांना भजन गायला सांगितलं होतं, कोण कोण भजन गायलं खरं खरं सांगा. तुमले भजन म्हणून सांगावं म्हणतो. तर तुम्ही ऐकले ना आमना बाला बाबाना उदड दिले मी निघल्या लोक लाईफ. हा, भजन म्हणा, भजन, भजनाचा भजन. भजन करतत नाही, भोजन सोडतत नाही. देवे दिला देह भजन व मटा, तोया झाला पाटा बाधिकेचा. अजून सांगू का? शरीरातल्या प्रत्येक अवयवाला काम दिलेलं आहे. जसं की डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख. हो, घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, तुम्ही ऐका रे कान. शरीरातल्या प्रत्येक अवयवाला काम लावलेलं आहे माझ्या संतांनी, सांगितलंय. पण आपले सांगितल्यावर बी टाया बठत नाही. आपण बटा सत्यानाश करीन ती असे. आपण ज्या कामले येले ते काम करतत नाही आणि नको त्या काममा हायगय करतत नाही. संसार करू नका असे आमचे संत सांगत नाही. संसारी असावे, असोनी नसावे. संसार करू नका असं नाही, पण आपण इतला येडा झाले संसारमा.
इतला येडा होई जायचे. एक म्हातारा मरान टाइमले डॉक्टरना चेक करी ग्या, पोरीले सांगी ग्या, तुमना म्हातारा संध्याकाळशी आवरी ली म्हणे. 4 वाजा सांगी ग्या डॉक्टर, म्हातारा संध्याकाळशी 6 वाजाशी आवरी लीन म्हणे. पण म्हाताराले असा झटका येत ना, म्हातारा मधमा मधमा असा करे. दोन भाऊ होतात, त्या म्हाताराला दोन पोरे होतात. बाई म्हणे, नक्कीच आपला बाप सांगी राहणार, काहीतरी दपाडीले म्हणे. दल्ला की आजून होई, दल्ला सांगी राहणार म्हणे. म्हातारा असा काय. मोठा म्हणे, भावड्या बाई, आपला पप्पा काय आता ना भितडामा दपाडी सांगा. लय म्हणे, टिकम पावडे लय म्हणे. अख्खं भितड तोड टाक, रुपया सापडणार नाही. धाकला म्हणे, येडा आहे तू. अरे पप्पा असा करा, हाताना भितड सांगा, हाताना दखत म्हणे. दोन्ही भितडा दसा टाकात, रुपया सापडणार नाही. तरी बी म्हाताराना बंदच होय. पोरे म्हणे, बावड्या, जे होई ते शिलगावतं तर डॉक्टर बोलाव. डॉक्टरले बोलाव म्हणे, डॉक्टर साहेब, फक्त 1 मिनिट बोलायला पाहिजे, असं काही पर्याय शे का? डॉक्टर म्हणे, 1 मिनिट बोली भो म्हातारा, पण 40,000 ना इंजेक्शन शे. अरे 40 ल्या, पण आव दल्लाले मिनिटभर बोल का खरा, कितलं दपाडेले आणि काय दपाडेले. 40,000 डॉक्टर उपाडले ग्या, म्हाताराला इंजेक्शन देणं, म्हातारा 1 मिनिट करता बोलायला लागना. पोरे म्हणे, काय पप्पा, कथा काय दपाडेले? नाही रे भाऊ, ती बाजूनी वहिनी गायनी मांगले जायला पीठ मागानी, ती गाय ली जात रे भाऊ, मांगली जात रे भाऊ. कितला येडापणा आहे, कितला संसारमा येडा होईल. म्हणजे मरण टाइमले सुद्धा पीठ गायन गायनी मग येत होता दल्ला ना. खरं सांगा, येन कितला देव करावा तुम्ही बरं? संत सांगतात माझे तुकोबाराय, घेईन मी जन्म याजसाठी देवा तुझी चरण सेवा. हा, तुझ्या चरणाची सेवा माझ्याकडनं होऊ दे, हा जन्म माझा तेवढ्यासाठी आहे रे, बाकीचं काय नाही, बाकीचं होत राहणार आहे. काही काही लोकांना आम्ही सांगितलं, बाबा, आमना अण्णा बाबा सांगतात, चला हो, वारी चालली ना त्र्यंबकनी, माऊली त्याशी चालतस का? येतो अण्णा, पण अशी गोट वय जायचे, मनी म्हैस काय नाही, मना हात वय का दुसराला दव देत नाही. आणि तू मरी ग्या ते आप्पा. हा? म्हणजे कितला येडा वय झाले लोक संसारमा, कितला येडा वय झाले, कल्पना बाहेर. हो, इथं भजन करायला सांगितलं, इथं भजन करत नाही.
तुका म्हणे येथे भजन प्रमाण.
वा, आपण त्यासनी इथलं गोड प्रमाण लिहायचं.